नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पाचवी स्कॉलरशिप मार्गदर्शनांतर्गत विषय भाषा यातील दुसरा घटक शब्दांच्या जाती आज पाहणार आहोत. यामध्ये अभ्यासक्रमानुसार पुढील चार जाती आपल्याला अभ्यासायच्या आहेत: नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद. आज आपण नामाविषयी माहिती पाहणार आहोत. नाम म्हणजे कोणत्याही दृश्य, अदृश्य, सजीव, निर्जीव वस्तूंच्या नावाला नाम असे म्हणतात. जशी फुलांची नावे गुलाब, मोगरा, जाई, जुई, चमेली, कमळ, जास्वंद, चाफा, शेवंती. फळांची नावे आंबा, चिक्कू, पेरू, जांभूळ, केळी, द्राक्ष, अननस, फणस, बोर इत्यादी. प्राण्यांची नावे वाघ, सिंह, हत्ती, चित्ता, कोल्हा, जिराफ, गाढव, कुत्रा इत्यादी. तसेच नद्यांची नावे गोदावरी, कावेरी, सावित्री, कृष्णा, कोयना, गंगा, यमुना, नागेश्वरी ही झाली नद्यांची नावे. तसेच आपण इतरही नामे पाहूयात. पुढील आहे मुलांची नावे आकाश, सूरज, वेदांत, सागर, यश, आरुष, अनिल, प्रकाश, किरण, समीर, सुदीप, संदीप अशा प्रकारे ही झाली मुलांची नावे. तसेच आपण मुलींची नावेही पाहणार आहोत. मुलांची नावे जशी पाहिलीत तशीच मुलींची नावे जान्हवी, आर्या, पूजा, श्रावणी, अनुष्का, तनिष्का, प्रतिभा, रुपाली, सविता, पूनम, प्रीती अशा प्रकारे इतर सर्व मुलींची नावे ही नाम याच्यामध्ये मोडतात. मुलींना ठेवलेली नावे. खेळ खो खो, कबड्डी, लंगडी, क्रिकेट, बास्केटबॉल, टेनिस, हॉकी, लांब उडी, उंच उडी, अजून गोळाफेक हे सर्व झाले खेळांचे प्रकार. हे झाले नाम. पक्षी. पक्ष्यांची नावं मोर, कावळा, चिमणी, कबूतर, घार, घुबड, लांडोर, बुलबुल, पोपट, सुतार पक्षी, मैना हे सर्व पक्ष्यांची नाम हे झाले. आता देशांची नावं पाहूयात. भारत, चीन, America, Nepal, Japan, Indonesia, Malaysia, Bhutan इत्यादी. ही झाली देशांची नावे. ही त्यांना दिलेली पर्टिक्युलर अशी स्पेसिफिक नावं ही आहेत. तसेच आता आपण वस्तूंची नावे पाहूयात. पुस्तक, वही, पेन, पेन्सिल, टेबल, खुर्ची, मोबाईल, पंखा, फाईल हे झाले नाम. आता आपण नाम हे पाहिलं, वस्तूंच्या किंवा पदार्थांच्या ठेवलेल्या नावास नाम असे म्हणतात. आता नामांचे प्रकार पाहूयात आपण. नामांचे तीन प्रकार पडतात, ते आज आपण पाहूयात. एक म्हणजे सामान्य नाम, दोन विशेष नाम, तीन भाववाचक नाम. सामान्य नाम हे एखाद्या गटाचे, वस्तूचे, समूहाचे नाम असते. विशेष नाम म्हणजे त्या गटातील प्रत्येकाचे विशेष असे नाम. आणि भाववाचक नाम म्हणजे त्याच्या वस विषयी दर्शवलेला भाव. आता तुमच्या पुढ्यात दिसत आहेत बघा, ही सामान्य नामं आहेत. नदी, पर्वत, मुलगा, मुलगी हे सामान्य नाम. पण नदीमध्येच गंगा नदी, यमुना नदी, ब्रह्मपुत्रा नदी, ॲमेझॉन नदी ही नदीचं विशेष नाम झालं. पर्वतामध्ये पर्वत हे सामान्य नाम, हिमालय, सातपुडा हे विशेष नाम. आता मुलगा हे सामान्य नाम आहे, अमोल, राम, श्याम हे विशेष नाम. मुलगी आशा, लता, मोहिनी ह्या विशेष नाम आहेत. तर मुलगी हे सामान्य नाम आहे. शहर हे सामान्य नाम, पुणे, मुंबई, दिल्ली, कलकत्ता, मद्रास हे शहरांचे नामं विशेष नामं झाले. देशामध्ये भारत, अमेरिका, न्यूझीलंड हे विशेष नामं झाले. वृक्ष, वृक्ष हे सामान्य नाम आहे. आंबा, वड, पिंपळ हे विशेष नाम. सामान्य नाम म्हणजे त्या वस्तूचे किंवा त्या गटाचे नाव. नदी कोणतीही नदी असू शकते, पण गंगा म्हणजे विशेष नाम झालं. गंगा म्हणजे ती फक्त गंगा नदी आहे. म्हणजे नद्या अनेक आहेत, त्यापैकी गंगा नदी, म्हणून गंगा ही विशेष नाम आहे. आता आपण भाववाचक नाम पाहूया. भाववाचक नाम म्हणजे नामाविषयी सांगितलेला भाव, जसा की खारटपणा, गोडी, माधुर्य हे भाववाचक नाम आहेत. खारटपणा म्हणजे पदार्थ कसा आहे, खारटपणा, त्याचा पणा दाखवतात. खारट, आता खारट हे विशेष नाम आहे, गोड हे विशेष नाम. पण गोड आंबा याच्यामध्ये गोड हे विशेषण आहे आणि आंबा हे नाम आहे. पण आंब्याचा गोडवा याच्यामध्ये गोडवा हे भाववाचक नाम आहे. आंब्याचा गोडवा, मिठाचा खारटपणा. तसे आता आपण नामाचे तीन प्रकार पाहिले, त्याच्यावरून हे बघूया. सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम. सामान्य नाम फूल, विशेष नाम गुलाब, भाववाचक नाम त्या फुलाचे सौंदर्य. अशा प्रकारे नामाचे तीन प्रकार असतात. आता ह्याच्यात पाहूया. सामान्य नाम काय येईल? लाडू. विशेष नाम काय येईल? बेसनाचे लाडू, बुंदीचे लाडू, कळीचे लाडू. आणि भाववाचक नाम गोडवा, त्याच्यातला भाव सांगितला आहे गोडवा. आता सामान्य नाम काय? कुत्रा. विशेष नाम तुमच्या कुत्र्याचं नाव टॉमी असतं, मोती असतं, अजून काय असतात. हे झालं त्याचं नाव विशेष नाम. आणि भाववाचक नाम म्हणजे प्रामाणिक, प्रेमळ किंवा अजून काही म्हणजे भाव दाखवतो. गोड हे विशेष आहे, विशेष नाम. पण गोडवा हे काय आहे? भाववाचक नाम. चतुर हे विशेषण आहे आणि चातुर्य हे भाव आहेत त्यातला भाववाचक. शत्रू विशेष आणि शत्रुत्व विशेष. अशा प्रकारे माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.